सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या भगवती मातेला नमस्कार असो. आजच्या या नवरात्रीचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवसाची देवता आहे ती माझी कालरात्री देवता, कालरात्री माता. ह्या मातेचा मातेचा रंग हा काळा असल्यामुळे, भयंकर असल्यामुळे आणि मुखातून ज्वाला निघत असल्यामुळे या मातेला कालरात्री म्हणतात. आणि म्हणून बरं का, ह्या मातेचा जो आजचा रंग आहे तो निळा आहे. निळा रंग हा शांततेचा आहे. जीवनामध्ये शांतता असायला पाहिजे, जीवन शांतमय व्हायला पाहिजे. जोपर्यंत आपलं जीवन शांतमय होत नाही, जीवनामध्ये शांतता येत नाही, तोपर्यंत मनुष्याला मुक्ती प्राप्त होऊच शकत नाही. आणि अशी मुक्ती जर प्राप्त करायची असेल तर मनुष्याला या कालरात्री भगवती मातेची पूजा करायला पाहिजे आणि आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. म्हणून अशा कालरात्री भगवती मातेला मनोभावे नमस्कार करतो, मनोभावे.